K D M T कामगारांचे मनपा मुख्यालयासमोर लाक्षणिक उपोषण सुरू. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमातील कामगारांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीकरता महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने आजपासून लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आले आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी कामगारांची होती. या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिकाही दाखल करण्यात आली आहे. न्यायालयाने जुनी पेन्शन योजना लागू करा असे आदेश दिले आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिका प्रशासनाच्या स्तरावर निर्णय घ्यावा असे सांगितले आहे. तरी देखील महापालिका निर्णय घेण्याबाबत चलढकल करीत आहे. आमची मागणी मान्य झाली नाही म्हणून आम्ही लाक्षणिक उपोषण करीत आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष महेश पाटील यांनी दिली आहे.
ब- परिवहनचे जे कर्मचारी आहेत त्यांना निवृत्ती वेतन लागू व्हावं, जी जुनी पेन्शन योजना होती त्या पद्धतीने निवृत्ती वेतन त्यांना लागू व्हावे अशी आमची मागणी. आम्ही सुरुवातीलाच त्यांना निवेदन दिलं होतं आणि हे पेन्शनसाठी आम्ही जो लढा दिलेला आहे, पूर्वी आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन टाकलं होतं, त्या त्याच्यामध्ये आमच्या बाजूने निकाल लागला होता. तो निकाल महापालिका आयुक्तांकडे दिला, परंतु त्यांनी जवळजवळ वर्षभर टाळाटाळ केली, म्हणून आम्ही पुन्हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला. त्याच्यानंतर पुन्हा आमच्या बाजूने निकाल लागला. तसं असताना सुद्धा न केल्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांनी सुद्धा दोन हजार चोवीसला जी आर काढला की तुम्ही तुमच्या स्तरावरती हा निर्णय घ्या. माननीय मुख्यमंत्री अतिशय संवेदनशील आहे, त्यांनी आयुक्तांना सांगून सुद्धा अजून त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे आज आम्ही हा लाक्षणिक उपोषण करतोय. आणि जर याच्यानंतरही जर महापालिकेने अशी चालढकलपणा केला तर आम्हाला मग आमरण उपोषणशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण तुम्ही बघत असाल बरेच असे कर्मचारी आहेत त्यांना अडीच हजार पेन्शन आहे, त्यांचे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांचं घर अडीच हजारात चालणार कसा? म्हणून आमची मागणी आहे की लवकरात लवकर त्यांनी ही नवी जुनी पेन्शन योजना लागू करा. प्रशासन जे प्र प्रशासक आहेत ते अतिशय चालढकल करतात, जणू काय त्यांना त्यांच्या खिशातले पैसे द्यायचे आहेत. आमच्या मेहनतीचे जे पैसे आहेत तेच आम्ही मागतो आहोत, तरीसुद्धा प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.